सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर खूप दिवसानंतर म्हणजे व्हिडिओ पोस्ट करते. मी करायचे पोस्ट, पण माहेरचे व्हिडिओ होते. हे मुंबईचं पहिल्यांदाच करते. मला येऊन दहा दहा दिवस झाले आणि आपला आज बनवायचं आहे याची भाजी, हरभऱ्याची चण्याची भाजी. पण ना हे झाले, त्याला मोड आलेले आहेत. मोड आलेले असले ना असे एकदम कसं तरी लागतात खायला. पण जाऊ द्या, दिलेत, कारण की काल एवढे नव्हते आलेले आणि आज जरा जास्तच आलेत. पण काय करू शकत नाही. थोडे थोडे मी काढलेत बरं का, सकाळी थोडेसे काढून टाकलेत. मला नाही आवडत, नाही तर ते मोड आलेले आणि ते एकदमच मिक्स होऊन जातं. तर चला आता करते स्वयंपाक, मस्तपैकी बनवते भाजी. आई नाही येत, आई म्हणजे आज येणार आहे, कारण की मी एवढ्या दहा दिवस काही शूट केलं नाही, शाळेत कशी सोडवायचे वगैरे. तर आज आई येणार आहे. तर आजचा वार आहे मंगळवार, तर हा दुपारी व्हिडिओ पोस्ट होईल मंगळवारच्या दिवशी. तर चला वेळ ना घालवता आपण पटपट आवरूया. इकडं प्रांजलचं चाललंय टी व्ही बघायचं काम, निवांत ते शो आवडतो. माझे व्हिडिओ सोडून हे व्हिडिओ बघते. आणि मॅडम इकडे निवांत झोपल्यात सध्या तरी. आम्ही तिघीच आहे आणि तेलकट खाऊ खाऊ भयंकर खोकला यायला लागलाय. स्वयंपाक करते म्हटलं, पुरी झोपलेले आहेत तवर मग चहा चपाती त्यांना नाश्ता करायला. तर थोड्या वेळाने गप्पा मारूया, भरपूर साऱ्या गप्पा मारायच्या. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चाललंय अभ्यास होय बाबू?
पप्पा, मी ड्रॉइंग करते.
वाव छान, करा. आपली देवपूजा झाली आत्ताच, मस्त देवपूजा झाली, अगरबत्ती वगैरे. आणि ते अजून आले नाहीत, येत आहेत.
उशीर येतात, रात्रीमधून येतात.
हो रात्री येतील, त्यांना उशीर होईल यायला.
नाही, पहिलं आपण इथं येत होतो ना, तेव्हा तर लय उशीर झाला रात्री.
हां
आता तसंच होणं तसंच होतंय आता.
हो उशीर होते तेच ना. चला आई तर अजून आले नाही, वाट बघतोय. आता चाललंय चहा. तर तुम्हाला दाखवते, त्या त्या दिवशी मी मॅक्सी घेतल्या दोन, म्हणजे हमेशा एकच दुकान आहे तिथूनच घेत असते मी. तर ह्यावेळेस अशा दोन घेतल्या. तर हा बघा किती छान मॅक्सी, याला मी आताच फिटिंग वगैरे करून आणली. छान वाटतोय का हा? सगळं घेतलं होतं मी, फक्त मॅक्सी घ्यायच्या बाकी होत्या. तर त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे, घाई घाईत गावाला जाणं झालं, तर त्याच्यामुळे हे घ्यायचं राहिलं होतं. आणि मला कसं आहे आवडतं मॅक्सी घ्यायला. नंतर असे वर होते धुतल्यावरती, मी खाली काही फिटिंग वगैरे मारली नाही. मग हा ह्यावेळेस मी डार्क कलर घेतलाय, तर छान वाटतोय का हा? हा असा एक कलर आहे, डार्क राणी कलर आहे.
सेम डिझाईनचे आहेत, फक्त कलर वेगळे आहेत. तर तुम्हाला दुसरा एक घालून दाखवते. हा पण छान आहे, हा पण मला खूप आवडलाय बरं का. अगदी कमी किमतीत भेटलाय. म्हणजे तुम्हाला सांगू का, याची शिलाई वगैरे सर्व मारून साडेतीनशे साडेतीनशेपर्यंत हा मॅक्सी मला गेलाय. क्वालिटी पण एकदम छान आहे आणि कलर पण जाणार नाही, एकदम मस्त.
आता निवांत अभ्यास करायला लागला.
चला तुम्हाला दुसरा दाखवते अजून एक.
ड्रॉइंग करायला लागला.
हा एक मॅक्सी एकदम
मामी मम्मा शिवलस
हम्म, छान आहे बा. शिवलं तर शिलाई वगैरे मारली होती.
हो कधी केलं का मी ड्रॉइंग कधी
प्रांजलचा चाललाय अजून अभ्यास.
ड्रॉइंग. मम्मा मी इंग्लिश ना उद्या करेन. उद्या बी सुट्टीच आहे ना.
उद्या सुट्टीच आहे, पण अजून जास्तीचं करायचं आहे.
ना मी मॅथ्स करन आणि हे इंग्लिश उद्या करन.
बरं ठीक आहे. मग हे ड्रॉइंग लागत नाही ना, कशाला करतीस? तर टीचरने थोडी ना होमवर्क दिलाय.
हा तो क- हे
तर हा एक कलर आहे, हा पण दोन्ही कलर छान आहेत आणि मला एकदम आवडले. आणि हे न्यू कलर घेतलेले आहेत मी, म्हणजे हे कधी वापरलेले नाहीत मी.
ना मला मला मम्मी
हां,
मला तर पिंकवालाच आवडला.
पिंक पण आवडलं मला, पण पिंकच आवडलं बरं का. एकच डिझाईन आहे, फक्त कलर वेगवेगळे. कसं दिसतंय, छान वाटतंय का? म्हणजे मला एकूण मॅक्सी किती महागात पडले बघा, पण टिकतेत बरं का, हे कवर टिकतेत. आता तो आधीचा मॅक्सी आहे ना माझा नेव्ही ब्ल्यू कलरचा, तो भरपूर दिवस टिकला, फाटला नाही, फक्त त्याची हाईट आता कमी व्हायला लागली म्हणून याला काही मी शिलाई नाही मारली खालून. चला क्रीम पाव खाते. आणि ते अजून आईनं त्या दिवशी सारखाच उशीर होणार. मी जसं मला उशीर झाला ना, एक वाजले होते. आईंचा प्रवास एकदम भयंकर झाला.
का
नाही
खाऊन तर बघ, खाऊन बघ ना कसं लागतं.
तुला देऊ क्रीम पाव?
टेस्ट कर बघ, क्रीम पण.
आणि मग
क्रीम
हम्म.
तर उशीर होणार त्यांना पण. आत्ताशी ते पुण्यामध्ये नाही अजून, वाघोलीच्या पुढं होते आत्ता ह्या टायमिंगला. आता वाजले साडेसात. चला चहा थंड होते, चहा घेते मी.
छान आहे का?
आई आल्यावरती कळणच तुम्हाला.
हम्म.
मला ग्रीन नाही आवडत.
खा ना, तुम्हाला देऊ का अजून? असा एक आहे, मस्त आहे, हा पण छान आहे. तुम्हाला कोणता कलर आवडला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. हां, मला तर पिंकच आवडला बरं का. पिंक कसं एकदम डार्क दिसते. मोबाईल ठेवायला लागतो, स्टँड नसल्यामुळे आपल्याला हाल होते. जाऊ दे, अशाच गप्पा मारू थोड्याशा. मग मला करायचं आहे स्वयंपाक. भाजी आणून ठेवली, मटकी, चिकन, कारण येणार आहेत म्हटल्यानंतर चिकनच बनवायचं आहे. ते आता केलं तर फोन आलेत, कुठं आलेत काय का ते म्हणजे ते शिवाजीनगरपर्यंत आलेत वाटतं. तिथून त्यांना गाडी बदलायची, मुंबई गाडी पकडायची. कोणत्या तरी लाकडी व कुठं उतरायचे काय माहिती बोलले. तिथून त्यांना गाडी मुंबईला यायसाठी. तर आता पटपट स्वयंपाक करून घेते. त्यांना माझ्यासारखाच उशीर होणार आहे, कारण मला पण भरपूर उशीर आता झाला होता. साडेबारा वाजले होते मला यायला इकडं. तर प्रवास एकदम डेंजर झाला, तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघितला होता. आणि भाऊजी पण येणार आहेत, इकडे जाणार आहे, मुंबईला येणार आहे भाऊजी. तर त्याच्यामुळे तर बघू आता किती वेळ होतोय किती नाही. तर आता वेळ तर तर मला पटकन वेळ जास्त सर्व करावं लागेल स्वयंपाक. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आल्यानंतर तुम्हाला दाखवणच. Bye bye.
जल्दी आ गैस, आ जाओ जल्दी आ गैस, आ जाओ जल्दी आ गैस, आ जाओ, भूख लगी, भूख लगी. दिशा बुक मुलगी.
तर सर्व स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण वगैरे झालं. आता वाजले तुम्हाला सांगू का साडे अकरा वाजले. तर आम्ही फोन केलेला तर बोलले जेवून घ्या. आम्ही वाट बघितली साडे दहापर्यंत, नंतर मग काय म्हटलं जेवून घ्या. तर आता जेवण वगैरे झाले. अजून ते पनवेलच्या अलीकडंच खोपोली आहे तिथे अजून अजून काय आले नाही. साडे अकरा वाजले, बारा वाजतील त्यांना यायला अजून. तर आता वाट बघतोय. पिक्चर बघितला एक मी, पद्मावत. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे पप्पा ते असले ना मी टी व्हीच नाही बघत खरं म्हणजे. टी व्हीच चालू नसतो आणि हॉलमधली लाईट पण चालू नसते, पूर्णपणे बंद असते. सात नंतरच सगळं बंद होतं, टी व्ही नाही बघायचा, काय नाही बघायचं. तर आता एवढे आठ दिवस म्हणजे मी रोज एक पिक्चर बघायचे जेवायच्या टायमिंगला. <clears throat> म्हणजे काय ना काही बघायला आवडतं मला, मोबाईल किंवा टी व्ही. तर रोज एक पिक्चर बघायचे. आणि आज बघितला पद्मावत. आता पप्पा ते उद्या येतील, उद्यापासून परत मग टी व्ही बंद, आपलं बेडरूम भलं आणि मी भली. हॉलमध्ये मी शक्यतो जात नाही ते असल्यावरती, त्याच्यामुळं लाईट बंद असते, सगळंच बंद असते हॉलमधलं. मग अंधार, पोरी खेळायला नसते तर काहीच नसते. त्या बिचारे आपल्या बेडरूममध्येच खेळतात पोरी पण. तर उद्यापासून परत त्यांची ड्युटी बेडमधली पोरींची. तर चला आता बघतोय वाट. आता प्रांजल तर निवांत बेडमध्ये हॉलमध्ये खेळतात, टी व्ही चाललाय, त्यांचा आवडता शो काय बघतात ते काय माहिती. तर चला आल्यावर ते सांगणच तुम्हाला.
चला आहे ना, साडेबारा वाजले त्याला, साडेबारा वाजले, साडेबारा.
साडेबारा बारा वाजले तर अजून टाइम आहे ना.
काय टाइम आहे?
बार साडेबारा वाजले तर टाइम.
अगं बाय, आपलं त्या दिवशी सारखं टायमिंग झाला बघ ना तू, साडेबारा वाजले ना. का हसती?
लाज येते, लाज येते.
काय झालं? लास्ट येत काय लाजायचं?
माझ्या
हं.
व्हिडिओ काढ.
चालू करू ना.
काय कुठे?
प्रांजल बरी आहे का?
हम्म, बरी आहे. आणि आई नाही आली?
आली ना.
कुठे आहे मग? दिसत नाही.